या आठवड्यात मराठी मनोरंजन विश्वात काय घडलं खास, कोणती बातमी राहिली जास्त चर्चेत, कोणतं गॉसिप रंगलं याविषयी जाणून घेऊया आजच्या टॉप 10 एंटरटेनमेंटमध्ये. अभिनेता श्रेयस तळपदेनं pushpa 2 या सिनेमाच्या हिंदी व्हर्जनसाठी अल्लू अर्जुनला आवाज देतानाचा त्याचा अनुभव राजश्री मराठीशी बोलताना शेअर केला. श्रेयस म्हणाला, पान खाणाऱ्या पुष्पराजचा आवाज व्यवस्थित यावा म्हणून मी तोंडामध्ये कापूस ठेवून डब केलं. अभिनेत्री rinku rajguru लवकरच जिजाई या सिनेमातून आपल्या भेटीला येणार आहे. सिनेमाचा मुहूर्त नुकताच पार पडला. mufasa the lion king हा हॉलिवूडचा सिनेमा 20 डिसेंबर 2024ला अनेक भाषांमध्ये रिलीज होतोय. या चित्रपटातील पात्रांना बॉलिवूड बरोबरच मराठी कलाकारांनी सुद्धा आवाज दिलाय. या सिनेमाच्या रिलीज झालेल्या एका पोस्टरमध्ये बॉलिवूड अभिनेता शाहरुख खान आणि त्याची दोन्ही मुलं आर्यन आणि अब्राहम यांची नावं दिसतायत. तर आपले मराठी कलाकार म्हणजेच मकरंद देशपांडे आणि श्रेयस तळपदे यांची नावं छोट्या अक्षरामध्ये लिहिलेली पाहायला मिळाली. अभिनेता सौरभ चौगुलेनं मराठी कलाकारांना दिल्या गेलेल्या दुय्यम वागणुकीबद्दल पोस्ट करत खंत व्यक्त केली आहे. फिल्मफेअर OTTच्या रेड कार्पेटवर मराठी कलाकारांचा ग्लॅमरस अंदाज पाहायला मिळाला. अभिनेत्री प्रिया बापट, shriya pilgaonkar यांचे हॉट लुक चर्चेमध्ये होते. अभिनेता Amey Waghनं मराठी सिनेमांच्या प्रमोशनबद्दल त्याचं मत व्यक्त केलंय. प्रमोशनसाठी नव्या कल्पना येणं गरजेचं आहे असं अमेय म्हणाला. लाईफ ऑफ पायच्या प्री सेरेमनीला मराठी कलाकारांचे हटके लुक्स पाहायला मिळाले. यावेळी हाताला दुखापत होऊन सुद्धा अभिनेत्री अमृता खानविलकर हिनं आवर्जून हजेरी लावली. अभिनेता स्वप्नील जोशीनं नवीन गाडी खरेदी केली आहे. रेंज रोवर डिफेंडर ही नवी कार त्याच्या घरी आली. करोडोंच्या घरात या कारची किंमत आहे. अभिनेत्री क्रांती रेडकरनं तिचे पती म्हणजे समीर वानखेडे ज्या घरामध्ये राहिले ती 100 वर्ष जुनी वास्तू दाखवली. त्या घराची झालेली अवस्था पाहून क्रांतीला फारच वाईट वाटलं. अभिनेत्री मृण्मयी देशपांडे आणि स्वप्नील राव यांनी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस या आठवड्यात साजरा केला. पोस्ट करत मृण्मयी नवऱ्याबद्दल व्यक्त झाली. अभिनेत्री अमृता खानविलकरनं तिच्या हाताला झालेली दुखापत सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांबरोबर शेअर केली. अनेक कलाकार मंडळी तसंच प्रेक्षकांनी कमेंट करत तिला काळजी घेण्यासाठी सांगितलं. तर हे होतं या आठवड्याचं टॉप 10 एंटरटेनमेंट. मराठी सिनेसृष्टीतील अशाच बातम्यांसाठी तुम्ही फॉलो करत रहा rajshri marathi.